काय नाव साहेब तुमचं?
सुनील साहेबराव उबाळे.
हां, उबाळे साहेब आलेले आहे आणि तुमचं कोण आहे लग्नाचं?
आमचे मेवणे आहेत. सर.
मेहुणे आहे. काय नाव त्यांचं?
त्यांचं बालाजी राजेंद्र शेंडगे.
शेंडगे. बरं बरं. आणि कुठं राहायला तुम्ही?
ते अ, आम्ही सातारा परिसरमध्ये मीनाताई ठाकरे नगरला राहतो.
आणि तुम्ही कुठं जॉबला?
मी पंजाब नॅशनल बँक सिडको ब्रँचला ॲज अ मॅनेजर आहे, कार्यरत आहे.
बरं. आणि तुमचं साला आहे?
हां, आमचे चालू आहे.
बरं बरं. आणि काय करतात ते, कुठे जॉबला?
अ, ते आर एल स्टील कंपनी आहे, स्टील इंडस्ट्रीचे, ज्याचा विदेशामध्ये बाहेर एक्सपोर्ट इम्पोर्ट बिझनेस होतो. त्यांना ॲज अ क्वालिटी कंट्रोलमध्ये सुपरवायझर म्हणून जॉब आहे. त्यांना वार्षिक अ, वेतन अ, तीन लाखापर्यंत आहे आणि त्यांचा जॉब हा परमनंट आहे.
हं.
जॉब चांगल्या स्थितीमध्ये आहे आणि आम्ही ला म्हणजे आठवी नववीपासून तो आमच्यापाशीच राहतो.
हं.
शिक्षण, नोकरी वगैरे सगळं आम्हीच पाहतो.
हं, हं.
अ, आमच्या साल्याला आई नाही आहे, घरी शेती आहे, पण ते सध्या आमच्याकडेच राहतात. इथून पुढे त्यांचं लग्नाचं, राहण्याचं, लग्नाचं सगळं आम्हीच बघणार आहे आणि आम्हाला जास्त काही नाही, एक अ, साधारण मुलगी, संस्कारिक मुलगी असावी. बाकी आम्ही सगळं अ, करायला तयार आहे. आणि जॉब ते संभाजीनगरलाच इथे राहायला पण घर सगळी व्यवस्था आहे. ते स्वतः म्हणजे आमच्या इकडेच राहतात आणि भविष्यात बी ते इथेच राहतील आणि बाकी सगळं व्यवस्थित आहे.
बरं. आ, काय अपेक्षा आहे स्थळाच्या बाबतीत? मुलगी कशी पाहिजे?
अ, मुलगी अ, आपल्याच अ, ह्याच्यामध्ये कास्टमधली असावी, शहाण्णव कोळी मराठा असावी.
शहाण्णव कोळी मराठा पटेल.
अ, साधारण घरातली असेल तरी चालेल. काही अशी मोठी अपेक्षा नाही आहे. फक्त मुलगी अ, समज समजूतदार आणि संस्कारिक पाहिजे. बाकी सगळ्या गोष्टी आम्ही करायला तयार आहे.
ही माहिती यूट्यूब चॅनल, इन्स्टा, फेसबुकला टाकली चालेल ना? काय अडचण नाही?
चालेल, काही प्रॉब्लेम नाही.
बरं बरं. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव बावीस एकतीस पाच हजार सात.
हां, ज्यांना तुमची माहिती योग्य वाटली ते डायरेक्ट तुमच्याशी संपर्क करते.
ते संपर्क करू शकता.
अजून दुसरा नंबर द्यायचा का ताईचा कोणाचा?
हा नंबर, मिसेसचा नंबर तुम्ही घेऊ शकता.
हां.
अठ्ठ्याण्णव चौतीस चौऱ्याऐंशी चौसष्ट एकतीस.
हां.
हा माझा अ, मिसेस माझी मिसेस स्मिता उबाळे यांचा नंबर आहे.
हां.
तुम्ही त्यांच्याशी संपर्क करू शकता.
हां, चालेल. आपण ही माहिती यूट्यूब चॅनल, इन्स्टा, फेसबुकला टाकू. ज्यांना योग्य वाटलं ते आपल्याशी संपर्क करते.
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद.